ज्या वेळेस बाहीला आपल्याला लेस येते तर बऱ्याच जणांचं काय होतं का लेस लावताना कमी जास्त होतो दंडामध्ये, तर असं पद्धतीने होऊ नये म्हणून याच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवला आहे. तर ज्या ब्लाऊजला लेस असेल तर ते अगोदर आपल्याला काढून घ्यायची पूर्ण लेस आणि आपल्याला बाही कटिंग करायची. आता अस्तरचा ब्लाऊज आहे तर मी अगोदर लेस काढून घेतल्याच्या नंतर आपण अगोदर अस्तरला बाही जोडून घेऊ, जे मेन फॅब्रिक असेल त्याला. आणि तुम्ही बघत राहा, खूप सुंदर पद्धतीने आणि एकसारखी आपल्याला बाही जोडून येते आणि लेस पण जोडून येते, कुठेही कमी जास्त काहीच होत नाही. आता आपण जी सुईची बाजू आहे खालची त्याच्यावर आपल्याला अस्तर ठेवायचं आहे. तर मी बाही पण कशी जोडते ते पण बघा, कारण बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम येतो का ज्यावेळेस आपण दाबशिलाई देतो तर चून पडल्यासारखं पण होतं. तर अशा पद्धतीने जर बाही जोडले तर अजिबात चून वगैरे काहीच पडत नाही आणि फिनिशिंगला पण व्यवस्थित येतं. तर मी हर एकाला टच करते, म्हणजे टच केल्याच्या नंतर उरलेला कपडा मी थोडासा कट केला आहे जो आपल्या काठाचा असेल. तर आता जी लेस होती आपल्याला ती बाजूला ठेवले मी आणि त्याचे दोन भाग करायचे, जे आपल्याला दोन्ही बाईला पुरते ना अशा हिशोबाने जेवढे लेस असेल त्याच्यातून आपल्याला दोन भाग करून घ्यायचेत. आता मी दाब शिलाई दिली आणि कडेला मी पूर्ण शिलाई मारून घेते. तर उरलेला कपडा आपल्याला पूर्ण कट करून टाकायचा आहे. आता तुम्ही बाहीची फिनिशिंग बघा. आता मी लेसचे दोन भाग केलेत, दोन्ही बाजूने मी थोडं थोडं मुडपून घेतले का त्याच्यामधून धागे निसटू नये. आपल्याला सुईची उलटी बाजू पाहून घ्यायची आणि लेस आपल्याला जोडून घ्यायची. तर अशा पद्धतीने मी लेस जोडली. तर दोन्ही बाजूने आपल्याला सेम पद्धतीने प्रोसेस करायचं आहे. उरलेला कपडा मी कट केला आहे. आता मी बघा याला टच केलं नाही तर याची फिनिशिंग कशी येते ते तुम्हीच बघा. ही पण चांगली येते, एवढे काही खराब येते असं काहीच नाही, पण जेवढं आपल्याला व्यवस्थित करता येईल तेवढं व्यवस्थित करायचं आहे काम. आता याच्यावरून आपल्याला दाबशिलाई मला नॉर्मल असं वाटतं ज्यावेळेस आपण टच करतो तर फिनिशिंगला एकदम व्यवस्थित येतं. ज्यावेळेस आपण पलटी देतो कपड्याला आणि वरून दाबशिलाई देतो तर फिनिशिंग चांगली येते मला तर वाटतं. अशा पद्धतीने थोडंसं कमी चांगली येते, पण टच करूनच द्या म्हणजे व्यवस्थित येऊन जाईल. तर पूर्ण आपली मेन फॅब्रिकवरच आली पाहिजे शिलाई. आता काय करायचं आहे, ओर कडेने पूर्ण आपल्याला शिलाई मारून घ्यायची. बघा तुम्ही आता त्याच्यात लक्षात येत नाही, पण ज्यावेळेस आपण शिवतो त्यावेळेस नक्कीच लक्षात येतं.
आता मी डावा हात कंटिन्यू क अस्तरवर फिरवत असते, कारण ते जर कपडा लूज पडला तर आपल्याला व्यवस्थित फिटिंगला येत नाही, कारण अस्तर मग टाईट बसून जातं आणि वरचा कपडा लूज येतो. तर दोन्ही कपड्यावर आपल्याला लक्ष ठेवायचं आहे का ज्यावेळेस आपण अस्तर आणि मेन फॅब्रिक जोडतो तर ते व्यवस्थितच जोडण्यात आलं पाहिजे. उरलेला कपडा आता आपल्याला कट करायचा आहे. कुठल्याही साडी असू द्या, ज्यावेळेस आपल्याला लेस लावण्याची वेळ येते तर लेस ही अगोदर क बाजूला काढून ठेवावी लागते आणि बाही जोडल्याच्या नंतर अस्तरला बाही जोडल्याच्या नंतर नंतर आपल्याला त्याचं मध्यंतर करूनच आपल्याला लेस लावायची, म्हणजे आपल्याला दोन्ही दंडाला सेम लेस बसून जाते. तर बघा आता मी याला फोल्ड केलं आहे आणि नंतर मी जी लेस आहे त्याचं माप घ्यायचं आहे आपल्याला. आता दंडघेर कमी असल्यामुळं आपल्याला समोरच्या बाजूने नाही मुडपलं तरी चालते, पण हेच जर माप मोठं असतं तर आपल्याला दंडघेरामध्ये मुडपावं लागलंच असतं. याची आपल्याला काळजी घ्यायची. उलटी सुईची बाजू पाहायची. आता त्याच्यावर कोयरी डिझाईन आहे तर ती कशा पद्धतीने जोडली पाहिजे तर त्या पद्धतीनेच आपल्याला जोडून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी जोडते. आता मी मुडपलं नाही, कारण मी तुम्हाला दोन पद्धती सांगते का अगोदर मी मुडपलेलं, ज्यावेळेस आपल्याला दंडघेर मोठा जर असेल आणि लेस कमी असेल तर अगोदर आपल्याला मुडपून घ्यायचं आहे, आणि याचा दंडघेर कमी आहे तर मग मी डायरेक्ट लावते, कारण हे आपले बरेचसे लेस फिटिंगमध्ये जाईल, तर मग याची उसवण्याची शक्यता खूप कमी असणार. तर अशा पद्धतीने आपली बाही जवळजवळ जोडून झाली. तर आता आपण फ्रंट भाग मी पूर्ण बाही स्टिच झाल्याच्या नंतर आपल्याला मोंड्याचा भाग पुढचा मी कट करते. मी अगोदर अस्तरच्याला कधीच कटिंग करीत नाही, कारण ते जोडताना हमेशा मिस्टेक होत नाही, पण कधीतरी मिस्टेक होऊन जाते, त्यावेळेस प्रॉब्लेम नको. तर मला सवय लागून गेली का अशा पद्धतीनेच मी जोडते. तर मेन फॅब्रिक खालच्या बाजूने आहे, अस्तरला अस्तर जोडले आणि वरून मेन फॅब्रिक आणि खालच्या बाजूने मेन आहे, आणि त्याच्यानंतर मग मी समोरचा फ्रंट भाग कट करते, म्हणजे बाही चुकत अजिबात नाही. तर मी कशा पद्धतीने ठेवली बाही नीट लक्षात घ्या. दोन्ही बाजू माझ्या सोयीच्या आहे, खालची पण आणि वरची पण. तर आकार हा व्यवस्थित येऊन गेला. तर आता जिथं आपण कट केलं आहे तेवढ्या जागेत आपल्याला शिलाई मारून घ्यायची. शिलाई मारल्याच्या नंतर आपली बाही ही कंप्लीट झाली. माझी पद्धत तुम्हाला कशी वाटली कामाची नक्कीच कमेंट करा. आणि हां, मी हर एक व्हिडिओमध्ये नक्कीच सांगणार का माझे दोन चॅनल आहे, एक वंदना लेडीज फॅशन नावाने आहे आणि एक Blouse Finishing. तर दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या हर एक नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.